हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे रविवार. आत्ताचं टायमिंग आहे ताईंनो दहा साडेदहा वाजलेले आहेत आणि आजच्या व्लॉगला उशिरा सुरुवात झालेली आहे. नेहमी आपल्या व्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात होत असते सहा वाजल्यापासून, देवपूजेपासून, पण आज तसं नाही आहे. आज आहे रविवार आणि जी काही सकाळची जी कामं असतात ना, देवपूजा वगैरे सगळं आटोपलेलं आहे आणि फक्त स्वयंपाकाची सुरुवात आत्ता दहा वाजता झालेली आहे. तर बघा आता ना आज नॉनव्हेजचा बेत आहे, तर त्यामुळे ना चिकन आणलेलं आहे आणि मटण आणलेलं आहे. खूप दिवसातून ताईंनो ना मटण बिर्याणी मी आज करणार आहे, तर त्याचीसुद्धा रेसिपी शेअर करते. पण काय झालेलं आहे ताईंनो, तर आजची जी बिर्याणी आहे ना ती चुलीवर बनणार आहे. तर जेव्हापासून आपल्या यात्रेचा व्लॉग मी बघा शूट केलेला आहे, तर यात्रेला जे काही केलं होतं मी, इतकं टेस्टी झालं होतं ना ताईंनो. म्हणजे बिर्याणी नव्हती केली पण ना चिकन ग्रेव्ही केली होती आणि मटण रस्सा केला होता. त्याला जी काही चव आली होती ना, तर सगळ्या घ घरातल्या माणसांना ना तसंच खावंसं वाटत आहे आणि आता तेच करायला जाणार आहे, म्हणजे करणार आहे बिर्याणी चुलीवरच. पण ताईंनो हा जो ब्लॉग आहे ना तो मी खूप उशिरा एडिट करते आहे. म्हणजे आजचा आहे सोमवारचा हा जो सॉरी रविवारचा हा जो ब्लॉग आहे ना तुम्हाला मंगळवारी येत आहे. तर तुम्हाला कारणही सांगते, कामं खूप पेंडिंग आहेत ताईंनो. काम करू का व्लॉग एडिटिंग करत बसू मला काही कळतच नाही आहे. कसंही शेड्यूल जर मी केलं तरीही शेड्यूल म्हणजे मला टाईमच मिळत नाही आहे ताईंनो व्लॉग एडिटिंग करायला. त्यामुळं तुम्हाला ना सगळे जे व्लॉग आहेत ते उशिरा येत आहेत आणि लवकरात लवकर प्रय प्रयत्न करीन मी की लवकरात लवकर पोहोचवीन व्लॉग तुमच्याबरोबर रोजचे रोज अगदी फ्रेश तुम्हाला बघण्यासाठी. तर इकडे बघा आता मी ना हे वाटण तयार केलेलं आहे. तर हे वाटण आहे ना आपण बिर्याणीसाठी वापरणार आहोत. इथं मी बघा अर्धा किलो कांदा कट करून भाजून घेतलेला आहे. आता वाटण कशाचं करायचं आहे आपल्याला ताईंनो सांगते मी. इथे टोमॅटोसुद्धा आपण घेतलेले आहेत. तर वाटणामध्ये ना आलं घातलेलं आहे दीड इंच आणि त्यानंतर ना पंचवीस वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या, दहा बारा मिरच्या घातलेल्या आहेत आणि कोथिंबीर घातलेली आहे आणि खोबरं खिसून घातलेलं आहे एक वाटी. असं वाटण करून आपण बिर्याणीसाठी घेतलेलं आहे.
तर लहान भांड्यामध्ये मिक्सरच्या बिर्याणीचं वाटण करून घेतलेलं आहे. आता इकडे खाली आलेले आहे, सगळं साहित्य गोळा केलेलं आहे आणि ना खाली आलेले आहे. तर आता बघा चूल पेटवायचं चाललेलं आहे. तर एका दादांचा प्रश्न होता की ताई माझे जे सबस्क्रायबर आहेत, म्हणजे माझ्या जुन्या मोबाईलमध्ये ना जे चॅनल होतं माझं, तर त्याचे सबस्क्रायबर जे आहेत ना, म्हणजे तो काही कारणास्तव तो मोबाईल मी चेंज केलेला आहे किंवा त्यांचा मोबाईल म्हणजे दुसऱ्या मोबाईलमध्ये त्यांचं चॅनल ओपन केलेलं आहे त्यांनी, तर त्यांचे जे पहिले सबस्क्रायबर जे आहेत ते दुसऱ्या चॅनलवर येतील का असं त्यांनी कमेंट केली होती, प्रश्न केला होता. तर त्यांना मी तसं उत्तर पण दिलं होतं, पण कसं आहे आपण व्लॉगमध्ये व्यवस्थित सांगू शकतो, सविस्तर बोलू शकतो, यासाठी ना त्यांचा हा जो प्रश्न आहे ना, तर मी म्हणजे सगळ्यांनाच सांगते की त्यांनाच नाही, असं जर तुमचं चॅनल ना दुसऱ्या मोबाईलमध्ये ना ट्रान्सफर करायचं असेल तर ना त्यासाठी ना एक पासवर्ड आपण यूज करा केलेला असतो. म्हणजे सुरुवातीला आपण जेव्हा चॅनल ओपन करतो ना आपलं यूट्यूब चॅनल, तर तेव्हा ना एक पासवर्ड तयार करावा लागतो आपल्या सु आय डीसाठी, म्हणजे I D सुरक्षेसाठी ना आपल्याला एक पासवर्ड तयार करायचा असतो. म्हणजे सगळ्यांचाच असतो तो, प्रत्येकाचा, ज्यांचे ज्यांचे you YouTube channel आहे त्यांचा सगळ्यांचा ना एक पासवर्ड असतो. तर तो आपण नीट लक्षात ठेवायचा असतो किंवा वहीमध्ये लिहून ठेवायचा असतो. आपल्याला जर काही कारणास्तव जर आपल्याला आपलं चॅनल दुसऱ्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर करायचं असेल तर त्या मोबाईल जो म्हणजे तो पासवर्ड जो आहे ना, तर तो आपल्याला तिथं मेन्शन करावा लागतो. मगच आपलं हे पहिलं जे यूट्यूब चॅनल आहे ना ते दुसऱ्या मोबाईलमध्ये येतं येतं आणि सबस्क्राईबवरसुद्धा येतात. नाहीतर मग काय होतं माहिती आहे का, तुम्हाला जर दुसरं चॅनल ओपन केलं वेगळ्याच आय डीनं तर तुमच्या पहिल्या आय डीचे सबस्क्रायबर दुसऱ्या आय डीवर येणारच नाहीत. तर हा प्रॉब्लेम आहे. तर त्यांचं प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळालं असावं. तर खूप दिवस झालं मला ना याच्यावर सविस्तर व्हिडिओसुद्धा करायचा होता, जेणेकरून सगळ्यांनाच फायदा होईल. मला जी काही यूट्यूबबद्दल माहिती आहे ती सांगायची होती, पण इथं मला वेळच नाही आहे आणि त्यात आमच्या घरातली कामं, रानातली कामं थोडीफार जरा हे रेसिपीज वगैरे करते, तर त्यामुळं वेळही मिळत नाही आणि मुलंही घरी आहेत, परत शाळासुद्धा बंद आहेत, सुट्ट्या आहेत, त्यामुळं काम वाढतं. तर त्यासाठी ना मला व्यवस्थित व्हिडिओ पण शो एडिटिंग करता येत नाही आहे ताईंनो, पण खूप प्रयत्न करणार आहे मी की रोजच्या रोज तुम्हाला अगदी वेळेवर आणि फ्रेश ब्लॉग बघायला मिळावेत. तर इकडे बघा आता तेल घातलेलं आहे, पातेलं ठेवलेलं आहे चुलीवर, तेल घातलं, तेल तापल्यानंतर बारीक चिरलेला कांदा मी त्यामध्ये घातलेला आहे. तर आता आपण इथं मटण फोडणीला घालून घेणार आहोत. तर इकडं बघा कांदा मस्तपैकी भाजल्यानंतर त्यामध्ये हे मटण मी वरूनच धुवून आणलं होतं घरातूनच आणि धुतलेलं स्वच्छ धुतलेलं मटण जे आहे ना ते पातेल्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता ना त्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतर आपण मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर हळद घातल्यानंतर मस्तपैकी प पकडीनं ना पातेलं पॅक पकडायचं आहे आणि सगळं मटण व्यवस्थित तेला मिठामध्ये मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. तर मस्त परतायचं आहे आणि एक दोन मिनटं मस्त परतायचं आहे हळद वगैरे. आता तुम्हाला ताईंनो सांगते, हळद का मी तेलात घातली नाही. आपले हळद जर तेलात घातली की चुलीचा कसा जाळ मोठा असतो ना, हळद घातली की करपते, मग कडवटपणा येतो. त्यासाठी ना मटणावरच हळद मीठ घातलेलं आहे आणि मटण मस्तपैकी तेलामध्ये कांद्यामध्ये परतून घेतलेलं आहे. तर आता झाकण ठेवलेलं आहे पातेल्यावर आणि आता प्यायचं पाणी या झाकणामध्ये घालणार आहे. आता ज्या उलटण्यानं आपण मटण परतलं होतं ना त्यावरच थोडंसं पाणी घालून हेच पाणी आपल्याला गरम झाल्यानंतर मटणामध्ये घालायचं आहे. मटण आधी आपल्याला हे वाफेवर वाफलून घ्यायचं आहे. तर आता बघा इकडे उलटणं ना मी त्याच पाण्यामध्ये ना जरासं खंगळलेलं आहे, म्हणजे धुतलं आणि तेच पाणी आपल्याला मटणामध्ये घालायचं आहे. उलटणं एका बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता मटण छान असं वाफललेलं आहे. पाच एक मिनटानं वाफलल्यानंतर गरम झालेलं ताटलीतलं जे पाणी आहे डिशमधलं, सॉरी ताटातलं पाणी, तर तेच मी मटणामध्ये घातलेलं आहे. आणि पुन्हा एकदा परत त्या ताटात पाणी ठेवलेलं आहे गरम करत, पुन्हा आपल्याला ते पाणी मटणामध्ये घालायचं आहे. तर असं करून करून आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. चुलीला मस्त असा जाळ लागलेला आहे. पण ताईंनो, हा जो ब्लॉग आहे ना मी थोडा उशिरा एडिट करते ना, त्यामुळे तुम्हाला सांगते की बिर्याणी जी मी केली होती ना तर ती टेस्टी टेस्ट प्रमाण वगैरे मस्त सगळं छान झालं होतं. पण लाकडाचा जो धूर असतो ना तो धूर थोडासा त्याला लागला होता. तर चूल आमची जरा म्हणजे मोठी आहे आणि पातेलं लहान पडतं, यामुळं ना सगळा धूर त्या बिर्याणीला लागला होता. पण एवढीही काही म्हणजे हे झाली नव्हती, वाईट झाली नव्हती. फक्त एवढंच की प्रमाण टेस्ट वगैरे सगळं व्यवस्थित आहे अगदी, फक्त एवढंच की धूर लागला होता, धुरकट. तर तुम्ही जर गॅसवर केली ना तर नक्कीच चांगली होईल तुमची बिर्याणी. तर इथे बघा आता पाणी पुन्हा घातलेलं आहे. तर आता च आता विकतच चूल घेणार आहे. ही दगडांची जी चूल आहे ना ती काढून टाकणार आहे, कारण याने ना सगळे पदार्थ थोडे धुरकट होत आहेत, तर त्याच्यामुळं. आता इकडं बघा आणि मी देवाला ना इकडे दूधकाला भरवते. तर हा सुद्धा उशिरा उठला होता आणि आत्ताचं टायमिंग ताईंनो साडेबारा पावणे एक वाजलेला आहे. आणि आज ना जेवणाला उशीर झाला होता, संडे पण होता आणि थोडं जरी लेट उठलं ना ताईंनो हे असा सगळा गोंधळ होतो. मला तर कळतच नाही की <laughs> काम दिवस कुठं उगवतो आणि कुठं जातो आहे, क कुठलं काम कधी करू काही काही कळत नाही. तर सग सध्या खूप कन्फ्युजनमध्ये आहे मी. पण असो, स लवकरात लवकर माझं मी शेड्यूल, कामं जरी भरपूर असले तरी ती कशी करायची सगळं मी मॅनेजमेंट व्यवस्थित करणार आहे. आणि रोजच्या रोज ब्लॉग तुम्हाला अगदी तीन वाजता दुपारी माझा अपलोड होतो ना तर तीन वाजताच येईल. तर इकडे बघा आता बाबांना ना आळणी पाणी प्यायला दिलेलं आहे आणि मटणही शिजत आलेलं आहे. देवालाही म्हणजे भरवून घेतलेलं आहे. चारलं ना एकदा त्याच्या पोटाला पोटभर मिळालं ना की मुलं चांगली खेळतात, रडत नाहीत काय. तर त्याच्यामुळं दिवसभर तोही क वरचं खाण्यापेक्षा पोटभर त्याला काला चारलं ना, दूध काला किंवा दूध कालाच खातो तो, बाकी दुसरं काही खात नाही, भाज्या वगैरे खात नाही. पण ते जरी पोटभर त्याला पोटाला मिळालं ना तर दिवसभर त्याचं टेन्शन नसतं. तर आळणी पाणी अगदी चवदार झालेलं आहे आणि अजून जरा मटण म्हटलं एक पाच एक मिनटं शिजू द्यावं. तर आता बघा मटण शिजलेलं आहे आणि आता आपण ना बिर्याणी फोडणीला घालूयात. तर तुम्ही आता माझ्या पाठीमागे पातेल्यात बघत असाल, अळणी पाणी मी एका बाजूला काढून घेतलेलं आहे आणि इकडं ताटामध्ये वेगळं असं मटण काढून घेतलेलं आहे. ताटामध्ये मटण काढलेलं आहे आणि इकडं बघा मी तूप घातलेलं आहे, तेल तूप मिक्स घातलं आणि त्यामध्ये आपण जे काही वाटण केलं होतं, हिरवी मिरची, कोथिंबीर, त्यानंतर आलं आणि खोबरं, लसूण हे सगळं घातलेलं होतं ना, याचं वाटण जे आहे ना ते सर्वात आधी आपण तेलात भाजून घेणार आहोत, तुपामध्ये, तेलामध्ये. हे वाटण भाजल्यानंतर भाजलेला जो कांदा आहे ना तो आपण त्यामध्ये घातलेला आहे आणि हे सगळं असं मस्तपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी सोपी आहे मटण बिर्याणी बनवायला आणि अजून सोपी करायची असेल तर तुम्ही ना कांदा वगैरे आधीच तव्यामध्ये भाजून घ्या, असं अशाने ना पटकन होते बिर्याणी. जर तुम्ही कच्चा कांदा त्यामध्ये घातला ना तर भाजायला वेळ लागेल. तर यासाठी अगदी झटकीपट अशी बिर्याणी व्हावी यासाठी बघा ह्या सगळ्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर लक्षात असू द्या मी मसाला कशाचा घातलेला आहे, वाटण कशाचं घातलेलं आहे. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, मिरची हे सगळं मी त्यामध्ये घातलेलं आहे. वाटण याचं करून घेतलं होतं आणि मग त्यानंतर कांदा घातलेला आहे त्या वाटणामध्ये. ते वाटण वाटल्या बारीक वाटल्यामुळे लगेच भाजतं आणि एक दोन मिनटं तेलामध्ये परतलं की लगेचच आपल्याला त्यावर कांदा घालायचा आहे. कांदा घातला की त्यावर लगेच टोमॅटो घालायचा आहे, कारण कांदा तर आधीच आपण थोडासा तव्यामध्ये भाजून घेतलेला आहे, तर त्यामुळे ना हा टोमॅटोसुद्धा कट केलेला ना मी घालणार आहे या मिश्रणामध्ये. आणि मग त्यानंतर पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण आहे ना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण ना चुलीचा जाळ जरा कमी जास्त होतो, गॅसचं कसं असतं गॅस व्यवस्थित कंटिन्यू चालतो, तर त्यामुळं ना आपल्याला आपल्या पदार्थांचा अंदाज येत असतो. तर असो, आता इकडे बघा हे सगळे मसाले आपल्याला घालायचे आहेत. थोडीशी हळद घालायची आहे त्यामध्ये. हे सगळं भाजून घेतल्यानंतर वाटण, कांदा, टोमॅटो हे सगळं भा भाजल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घातल्यानंतर लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट घातल्यानंतर आपल्याला ना बिर्याणी मसाला घालायचा आहे, अगदी एक चमचा, एक ते दीड चमचा ना घरगुती लाल तिखट तुम्ही जे वापरत असाल ना ते घाला. तुमचं रेग्युलर तुम्ही जे लाल तिखट वापरता ना ते. आणि एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातलेला आहे अर्धा चमचा किंवा एक चमचा, तुम्ही किती किलोची बिर्याणी करणार आहे ना त्यावर तुम्ही प्रमाण ठरवा. तर इथं मी अर्धा किलोची केलेली आहे त्यामुळे मग अर्धाच चमचा घातलेला आहे. आणि अंदाजे घालते मी सगळे मसाले, मला अंदाज आहे, तुम्ही चमच्याने घाला. आणि अंदाजेच खडा मीठ घातलेला आहे. आता खडा मीठ घातल्यामुळे हे सगळे मसाले अगदी व्यवस्थित परतलेले आहे. आणि ना हे मटण जे आहे ना शिजवलेलं ते मी या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. आता हे मटण आहे ना व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं आहे.
संपूर्ण सगळे मसाले त्याला लागले पाहिजे. आणि मग त्यानंतर आपल्याला घालायचं आहे दही, किंवा दही तुम्ही ना मसाल्यांमध्ये मटण घालण्याआधी जरी घातलं ना तरीही चालेल, पण जर माझी गडबड होते ना तर मग हे असं होतं कधी तर कधी मागे पुढे होती प्रोसेस. तर आता दही घातलेलं आहे आपण मटणावर आणि हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता हे परतल्यानंतर आपली बिर्याणी थोडक्यात म्हणजे तयारच होत आलेली आहे. इकडे बासमती तांदूळ बघा या पातेल्यामध्ये मी हे केलेला होता, अर्धा तास भिजत ठेवला होता. आता भिजत भिजल्यानंतर बघा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, म्हणजे दोनदा मी धुवून घेतला आणि मगच भिजत ठेवला होता. तेच पाणी मी काढून घेतलं होतं, झाडाला ओतलं आणि लगेचच हा तांदूळ मटणामध्ये घातलेला आहे. आणि आता याची मस्तपैकी बिर्याणी आपण करणार आहोत. तर तांदूळसुद्धा मटणामध्ये ना छान असा परतून घ्यायचा आहे आणि परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे अळणी पाणी. तर हे आपण जे आळणी पाणी काढलं होतं ना, हे आळणी पाणी आपल्याला या भातामध्ये ओतायचं आहे. तर अंदाजेच होता, नाहीतर भात आज जास्त गिजगा वगैरे होईल. कारण कसं असतं, आपण आहे का नाही तांदूळ भिज म्हणजे भिजत ठेवला होता तर त्यामुळे पटकन भात शिजतो. तर गिजगा भात होऊ नये यासाठी आपण थोडंसंच आळणी पाणी घालायचं आहे. आणि मग नंतर जर भात शिजायला जर पाणी लागत असेल तर मग तुम्ही थोडं थोडं वरणं घातलं तरीही चालेल. तर आता या आळणी पाण्यामध्ये ना हे जे राहिलेलं मटण आहे तर ते घालणार आहे आणि त्याचासुद्धा पातळ रस्सा फोडणीला घालणार आहे. तर असा आजचा बेत आहे. तर आजच्या बेत म्हणजे बघा चिकन ग्रेव्हीसुद्धा करायची होती, मटणाचा पातळ रस्सा आणि बिर्याणी हे सगळे पदार्थ करायचे होते. तर आता इकडं बघा झाकण ठेवणार आहे मी. हे बारीक बारीक ज्या काटक्या आहेत ना त्या घालणार आहे चुलीला आणि लगेचच म्हणजे आपली बिर्याणी शिजत येईल. आणि आत्ता ना जवळजवळ बघा दीड वाजत आलेला आहे, दीड सव्वा एक दीड वाजलेला आहे. बिर्याणी शि शिजली की लगेचच आपण खायला घेऊया, कारण आपले मसाले वगैरे तर आधीच वाटून झालेले आहेत सगळे. तर फक्त आता तेलामध्ये हा मसाला परतायचा आणि लगेचच रश्श्याला फोडणी घालायची. जेवण आपलं उरकत आलेलं आहे. आणि आईंनी पण भाकरी टाकल्या होत्या वर, तर म्हणजे भाकरीसुद्धा झालेली आहे आणि भातसुद्धा शिजत आलेला आहे. तर बघा आता इकडं चुलीलासुद्धा जाळ भरभर झालेला आहे. तर दुपारी ना ताईंनो उशीर झाला, त्यामुळे मी अर्ध अर्धवटच शूट घेतलं, दुपारी जास्त काही शूट घेतलं नाही. तर आता संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे बघा साडेसात पावणे आठ वाजलेले आहे आणि ही भाकरी मी टाकलेली आहे संध्याकाळी. आणि बिर्याणी बघा एवढी खाल्ली होती आम्ही दुपारी. तर इकडं बघा बिर्याणीचा कलर वगैरे तुम्ही बघू शकता, मस्त झालेली आहे. आणि हे चिकन ग्रेव्ही केली होती ही सुद्धा अगदी मस्त झालेली आहे, टेस्टी. पण फक्त आहे ना तुम्ही जर गॅसवर करणार असाल ना तर अगदी परफेक्ट होईल तुमचा हा आहे रस्सा, मटण रस्सा. तर आता हे सगळं उकळायला ठेवलेलं आहे, बिर्याणी गरम करायला ठेवलेली आहे, रस्सा उकळायला ठेवलेला आहे, चिकनसुद्धा तव्यावर गरम होईल कारण भाकरीचा ग गरम गरम तवा आहे. आणि इकडे तुम्हाला मी ना बाहेरचं वातावरण दाखवते. आता बघा पावणे आठ वगैरे वाजले असतील, कारण ना चार वाजल्यापासून जे पावसाला सुरुवात झाली ना ताईंनो, तर कंटिन्यू एक दीड तास ना पाऊस पडतच होता. आणि पाऊस पडल्यानंतरची ही जी काही शांतता आहे तर तुम्हाला बाजूला बघा चमकत असेल, आंब्याची पानं चमकताना दिसत असतील. आणि ह्या छोट्या छोट्या लाईटी, घरं बघायला ना, हे दृश्य बघायला खरंच खूप मस्त वाटतं आणि शांत असं वातावरण आहे. तर असं आहे पाऊस पडल्यानंतरची शांतता आणि हे शांत वातावरण. घरामध्ये सुद्धा काही फारशी कामं नाही, घरातली सुद्धा कामं आवरलेली आहे, घर स्वच्छ आहे. आणि असं आज तर पावणे आठ वाजताच अंथरुणं टाकून झाली होती.
चिकन झालं का?
आ झालं की?
चिकन झालं.
तू चिकन खाणार आहे?
हो हो.
बघा बघा.
तर बघा आता जेवायला बसलेलो आहोत आम्ही आणि इकडे तुमच्याबरोबर थाळी शेअर करते. तर आजचा रविवारचा बेत आहे बघा ताईंनो, मस्तपैकी बिर्याणी, मटण रस्सा, चिकन ग्रेव्ही, कांदा भाकरी हे आजचं जेवण आहे. थंडगार असं वातावरण आहे, रिमझिम पाऊस पडतोय आणि या रिमझिम पावसामध्ये असं गरमागरम रस्सा, मटण बिर्याणी वगैरे खायला खरंच खूप भारी वाटतं, मज्जा येते. तर आता बघा जेवण वगैरे झाले आणि कट्टा वगैरे सगळा स्वच्छ करून झालेला आहे. थोडीफार भांडी होती ती सुद्धा घासली आणि जी चुलीवरची भांडी होती ना पातेली ती फक्त भिजत ठेवलेली आहेत आणि बाकी सगळी थोडीफार होती ती एका बाजूला कट्ट्याला मी घासून पालती घातलेली आहे. इथं मी डिस्क्रिप्शन आणि टायटल वगैरे लिहत बसले होते. बाहेर पाऊस पडत होता, थंडगार वारं येत होतं म्हणून खिडकीच्या आडोशाला बसले होते. स्टँडवर मी कपडे वाळत घातलेले आहे आणि रात्रीचे कपडे स्टँडवर वाळत घातले ना की दोन्हीही खिडक्या उघड्या ठेवते, म्हणजे मग वाऱ्याच्या झुळकीने सगळे कपडे वाळून जातात. आजी टी व्ही बघत बसलेल्या आहेत, बाबासुद्धा बाहेर बसलेले आहेत आणि जेवण झाल्यानंतर निवांत आपलं बसतात, मोबाईल बघतात, टी व्ही बघतात आणि मग थोड्या वेळाने गोळ्या औषधं खातात आणि झोपतात. तर आत्ता वेळ झालेली आहे, <laughs> थंडगार असं वातावरण झालेलं आहे, अंथरुणं पांघरुणं टाकलेली आहे आणि अंथरुणामध्ये शिरून मऊ मऊ रग घेऊन झोपायची आणि आराम करायची वेळ झालेली आहे. दिवसभर खूप थकवा झालेला म्हणजे आहे, धावपळ झालेली आहे, थकवा आलेला आहे. तर बघा पुन्हा एकदा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे ताईंनो. तर तुम्ही ना नीट लक्ष देऊन बघितलं ना तर पावसाच्या सरी तुम्हाला दिसतील आणि रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. तर असो, कधीही अचानक लाईट जाण्याची शक्यता आहे, तर त्याआधी मस्तपैकी अंथरुणात शिरायचं आणि झोपी जायचं. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.